नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आज आपण पुन्हा एकदा इयत्ता पहिलीची नवीन अभ्यासक्रमातील एक नवीन कविता घेऊन आलो आहोत. या कवितेचे नाव आहे चांदोबाचे घर. चला तर मग ही कविता गाऊया आणि नवे नवे तर या कवितेवर गाता गाता नाचूया पण. चला तर मग वेळ न दवडता लगेचच सुरुवात करूया.
रात्री स्वप्नात आली एक परी, रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबानं घर ढगात बांधलं, चांदोबानं घर ढगात बांधलं, चांदणी तोरण दारात टांगलं, चांदोबाचा रथ आकाशात पळतो, चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा चोबा ढगात धावतो, पांढरा चोबा ढगात धावतो. चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग, चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग, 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 मुलं आणि फुलं दिसती जागोजाग.
आवडली ना तुम्हाला ही कविता? असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.